नमस्कार, मी शामराव मोकाशी. अं, तुम्हाला माहिती आहे का की पर्यटक परवान्याच्या ज्या गाड्या आहेत हे अं, नगरपालिका, महानगरपालिका ह्या क्षेत्रात अ, व्यवसाय करू शकतात का? तर बिलकुल करू शकत नाहीत. ह्यांना जे परवाने दिलेले असतात ते पर्यटनासाठी दिलेले असतात. म्हणजे समजा कुणाला आपणाला मुंबईची ती गाडी आहे आणि मग तुम्ही पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी कुठे बी जाण्यासाठी ती गाडी तुम्ही घेऊ भाड्यानं घेऊ शकता. परंतु मुंबईतली जर ती पर्यटक परवान्याची गाडी असेल तर तिला मुंबई शहरात कुठलाही व्यवसाय करता येत नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणशीला मग ह्या ओला कोलाच्या गाड्या आहेत. ओला कोलाची ह्यातली एकही गाडी नाही. ओला कोला हा एक कमिशन एजंट आहे, त्यानं या ॲप तयार केलं बेकायदेशीर आणि त्या गाड्या ज्या आहेत त्या ऑनलाईननं लोकांना आवडलं की ह्या गाड्या म्हणजे स्वस्तात देतात. आता त्याचं काहीच नाही, त्याचं खाली ॲप आहे आणि मग तो कमिशन घेतो त्यांच्याकडून वीस टक्के, पंचवीस टक्के, तीस टक्के ते ऑनलाईनच घेत असतो कमिशन. फक्त तो भाडं देतो, परंतु अशी त्याला कुठलीही कायदेशीर परवानगी नाही. आणि तसा त्याला पर्यटक परवानाच्या गाडीला नगरपालिका अंतर्गत त्याला व्यवसायच करता येत नाही. हे बेकायदेशीर चाललेलं आहे काम. <coughs> अशा वाहनांचे परवानेसुद्धा आठ वर्षानंतर संपलेले असतात. ह्या गाड्या प्रवासी <coughs> वाहतुकीत चालत नाहीत, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि लोकांना आवडलंय म्हणून ते ओला कोलाला कोण विरोध करत नाही, असेही आहे. आणि हे मग लोक कोर्टात जातात, सरकारनं कुठला <coughs> कायदा केला तरी. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.